या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
भिलवडी येथील ज्येष्ठ साहित्यिक सुभाष कवडे यांना शांतादेवी आणि बाबुराव शिरोळे पुरस्कार प्रदान. महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे या आद्य साहित्य संस्थेच्या वतीने देण्यात येणारा शांतादेवी आणि बाबुराव शिरोळे पुरस्कार नुकताच पुणे येथील SM Joshi socialist foundation सभागृह येथे समारंभपूर्वक भिलवडी येथील ज्येष्ठ साहित्यिक सुभाष कवडे यांना प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार साहित्य अकादमीचे अध्यक्ष माधव कौशिक यांच्या हस्ते आणि साहित्य परिषदेचे अध्यक्ष ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर रावसाहेब कसबे यांच्या अध्यक्षतेखाली प्रदान करण्यात आला. प्रारंभी माणसाने माणसाशी माणसासम वागणे हे गीत सादर करण्यात आले. परिषदेचे कार्याध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी यांनी सर्वांचे स्वागत करून प्रास्ताविक केले. माधव कौशिक यावेळी म्हणाले, लेखकाने समाजाच्या वेदना जाणावयाच्या असतात. मूक लोकांचा आवाज लेखकाने व्हावयाचे असते. लेखकाच्या लेखणीतून करुणा विस्तारत जावी यासाठी लेखक आणि सतत जागृत राहून आपले लेखन करावे. आभार प्रमुख कार्यवाह सुनीता राजे पवार यांनी मानले. यावेळी doctor PD Patil, Rajiv Barve, Vinod Kulkarni, Madhav Rajguru, Ramdas Phutane, doctor Raja Dikshit यांच्यासह राज्यभरातून अनेक नामवंत साहित्यिक उपस्थित होते. सुभाष कवडे यांना शिरोळे पुरस्कार त्यांच्या बालकुमारांसाठी कवडे यांचे 2 बालकविता संग्रह, एक संस्कार कथा संग्रह आणि एक मुलांच्यासाठी संपादित पुस्तक प्रसिद्ध आहे. साने गुरुजी संस्कार केंद्राच्या माध्यमातून ते गेली 24 वर्ष वाचन चळवळ मुलांच्यामध्ये रुजवण्यासाठी कार्य करीत आहेत. या पुरस्काराबद्दल जिल्ह्यातील आणि राज्यातील अनेक मान्यवरांनी सुभाष कवडे यांचे अभिनंदन केले आहे.
त्यांनी दिलेला आहे. त्यांना वरती येण्याची विनंती करते. शांतादेवी आणि बाबुराव शिरोळे पुरस्कारानं त्यांना सन्मानित केलं जात आहे. शांतादेवी आणि बाबुराव शिरोळे पुरस्कारानं सुभाष कवडे यांना त्यांच्या बालवाङ्मयामधल्या वैशिष्ट्यपूर्ण योगदानासाठी सन्मानित केलं जात आहे.